आज MCN न्यूजच्या कार्यालयात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती संपन्न झाली. यावेळी जिल्हावासियांसाठी सुखसमृद्धी आणि मांगल्याची कामना करत जिल्हावासियांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी काय म्हणाले बघूयात.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. ओपात्रासंगतेन मन्दालमालाकृतानकाय कपालमालाभीकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. जलेन शीतलीकरणं देवतानां वन्दनम् आत्मानां वन्दनस्य. हरिः ओम. यज्ञेन यज्ञमहिजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्य यत्र पूर्वे साधिया सन्ति देवाः.
यज्ञमयजन्त देवा स्थानि धर्माणि प्रतिमान्यासन् तेह नाकं महिमान सचंत्र यंत्र पूर्वे साध्या सन्तु देवा.
ॐ राजाधिराजाय पृथ्वे साहिणे नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
ओम राजा.
समे कामान् काम कामाय मह्यं कामे श्रवो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय.
सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. खूप खूप सर्वांचं बाप्पा कल्याण करो, सर्वांना सुखासमाधानात ठेवो. गणपती उत्सव म्हणजे सर्वांना ऊर्जा देणारा हा सण आहे. गणपती बाप्पाचा स्वतःची गणपती बाप्पाची मूर्ती हे सुद्धा आपल्याला अनेक गोष्टी शिकवत असते. जसं कान मोठे आहेत तर सगळ्या गोष्टी आपल्या कानाने ऐकण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला पाहिजेत. आजकाल लोक ऐकतात कमी, बोलतात जास्त. पण बाप्पाचं सांगणं आहे की तुम्ही कान मोठे ठेवा म्हणजे जास्तीत जास्त ऐका. पोट मोठं आहे म्हणजे तुम्ही ऐकलेल्या गोष्टी सगळ्या तुमच्या पोटात ठेवा. डोळे बारीक आहे तर सूक्ष्म अवलोकन करा, सूक्ष्म निरीक्षण करा. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अध्यात्माच्या माध्यमातून, मूर्तीच्या माध्यमातून शिकायला मिळतात. आणि ह्या उत्सवाच्या माध्यमानं सर्व आप्तजन, मित्रपरिवार एकत्र येतात. त्या माध्यमातून सुखदुःखाची देवाणघेवाण होते. पण काही वाईट प्रथासुद्धा या उत्सवामध्ये मागच्या काही वर्षापासून येत आहेत. जसं डीजेचा वापर, लेझरचा वापर. त्या माध्यमातून लेझरमुळं अनेक जणांचे डोळे गेले, डीजेमुळं अनेक जणांचे कानं गेले. त्यामुळं आपण यावर्षी जिल्ह्यामध्ये डीजे मुक्त आणि लेझर मुक्त गणपती उत्सव साजरा करण्याचं ठरवलं आहे आणि त्याला यश पण मिळतं आहे. त्यामुळं मी सर्वांचं त्यामुळं मनापासून आभारसुद्धा व्यक्त करतो मंडळाचं. त्यासोबतच अध्यात्माला त्या ठिकाणी चांगलं खतपाणी घातलं पाहिजेत, ना की व्यसन करून नाचणे, पत्ते खेळणे असे जे अपप्रवाह होतात त्यालासुद्धा आम्ही बंदी घातलेली आहे आणि त्याच्यावरसुद्धा आम्ही लक्ष ठेवलं आहे. आपल्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना माझी विनंती आहे की गणेश भक्तांनी गणेश उत्सवाचं निर्माल्याचं पावित्र्य ठेवा. गणेश भक्तांनी, गणेश मंडळांनी कुणाच्याही भावना दुखवणार नाहीत, कुणालाही त्रास होणार नाही या पद्धतीनं आपण काम करून हा जो 11 दिवसाचा उत्सव आहे हा अतिशय आनंदाने आणि लोकमान्य टिळकांनी ज्या कारणासाठी याची सार्वजनिक ठिकाणी प्रतिष्ठापना केली होती ते उद्देश आता विषय जरी बदलले असले तरी आणखी समाजामध्ये अनेक अपप्रवृत्ती आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक सामाजिक समस्या आहेत, आणखी कुपोषण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, व्यसनांता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, गर्भात मुलींची हत्या मोठ्या प्रमाणामध्ये, मुलामुलींचं प्रमाण विषम झालेलं आहे, कौटुंबिक हिंसाचार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या सर्व गोष्टीला दूर करण्यासाठी गणपती मंडळाने प्रयत्न केला तर निश्चितपणे चांगलं जनजागरण होईल आणि खऱ्या अर्थानं गणेशोत्सव साजरा केल्याचा आनंद तुम्हाला आम्हाला मिळेल.